नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा आणि घरोघरी मातीच्या चुली अशा या दोन मराठी मालिकांमधून लोकांचे मन जिंकणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच रेश्मा शिंदे. मित्रांनो, रेश्मा शिंदे ही दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे आणि सध्याच तिचं केळवणसुद्धा पार पडलेलं आहे. रंग माझा वेगळा या मराठी मालिकेतील सर्व कलाकारांनी मिळून हे तिचं पहिलं केळवण पूर्ण केलेलं आहे आणि या केळवणाचे काही फोटोज देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. या फोटोंमध्ये आपण पाहू शकतो की रंग माझा वेगळा या मराठी मालिकेचे सर्व कलाकार तिथे उपस्थित होते. दरम्यान रेश्माचा होणारा नवरा कोण आहे याबद्दल अजूनही तिने सांगितलेलं नाही आहे. पण काही मीडियांच्या माहितीनुसार रेश्मा शिंदे ही मराठी अभिनेता अक्षर कोठारी ह्याच्यासोबत डेट करत आहे आणि हे दोघं प्रेमात आहेत याबद्दलच्या चर्चा रंगत होत्या. तर आता रेश्मा शिंदे ही अक्षय कोठारीसोबतच लग्न करणार आहे का हे आपल्याला लवकरच समजेल. तर मित्रांनो, रेश्मा शिंदेचं हे दुसरं लग्न आहे. रेश्मा शिंदे हिने सिव्हिल इंजिनियर असणाऱ्या अभिजित चौगुलेसोबत 2012मध्ये लग्न केलं होतं, पण त्यांचा घटस्फोट झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळेच ती आता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. लवकरच रेश्मा शिंदेचं दुसरं लग्न होणार आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदेचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी चाहत्यांना देखील आतुरता झाली आहे.